जालना येथील शासकीय मुलींच्या वसतिगृहातील भोजनात अळ्या, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पालकांनी केली तक्रार, चौकशी सुरू. जालना येथील सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मुलींसाठी चालवण्यात येणाऱ्या शासकीय वसतिगृहातील भोजनात अळ्या निघाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात एका मुलीच्या पालकांनी वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार देऊन चौकशीची मागणी केली, तर या प्रकरणात समाज कल्याण निरीक्षकांकडून चौकशी देखील सुरू झाली आहे. जालन्यातील मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात जेवणात अळ्या आढळल्याचा गंभीर आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेमुळे वसतिगृहातील मुलींच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. महत्वाचं म्हणजे याआधीही वसतिगृहात निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याच्या तक्रारी पालकांकडून करण्यात आल्या. मात्र या तक्रारींकडे संबंधित प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांनी केलाय. शहरातील मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींसाठी असलेल्या या शासकीय वसतिगृहात स्वच्छतेचा पूर्णतः अभाव असल्याचं मुलींनी सांगितलं. वेळेवर आणि दर्जेदार जेवण मिळत नसल्याची तक्रारही मुलींनी केली असून या प्रकारामुळे थेट मुलींच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. दरम्यान या प्रकरणाची दखल घेत समाज कल्याण विभागाच्या निरीक्षकांनी वसतिगृहाची पाहणी केली आहे. संबंधित कर्मचाऱ्यांना नोटीस देण्यात येणार असून दोषी आढळल्यास कठोर कारवाई देखील केली जाईल अशी माहिती देण्यात आली.
बरेच दिवस झाले अं, याच्यामध्ये आळ्या निघ निघत होत्या. म्हणजे दोन तीन वेळेस आळे निघली. एकदा उपम्यात निघली, एका भाजीत निघली, भातात निघली, परत कधी मधी केस पण निघते ब म्हणजे पोळ्यामध्ये, भाजीमध्ये, एकदा वरणामध्ये पण केस निघला होता. आणि अं, मॅडमला जेव्हा तक्रार केली तेव्हा मॅडम म्हणजे करू करू असं म्हणतात, एक दोन दिवस सुधारणा होती, पण नंतर तर परत तशाला तसं होतंय. आणि बार बार तक्रार केली तर मॅडमचं असं म्हणणं असतंय की तुम्ही मला टॉर्चर करायला, मला त्रास द्यायला, असं म्हणतात मॅडम.
बरं, मग काय काय आज भाजीत तू फोटो काही टाकले होतेस, ती कशाची भाजी होती?
म्हणजे आज शेपू अं, शेपू पालक आणि ते वरण मिक्स भाजी होती.
हम्म, हम्म. त्याच्यात
म्हणजे आता तक्रार केल्याच्या नंतर जेव्हा मी किचनचे फोटो काढले तेव्हापासून थोडी सुधारणा आहे. म्हणजे त्यांनी किचन वगैरे थोडंसं स्वच्छ ठेवलं.
बर, साफ करत आहे. बर बरं, जेवण वेळेवर मिळत नाही असं पण स्वतःच अधीक्षक म्हणताय आता.
हा, एक दोन दिवसात. हा, म्हणजे नर्सिंगच्या ज्या अं, काही मुली आहेत त्यांना नाही का जेवण भेटत नाही. म्हणजे त्यांचं कॉलेज सकाळपासून तर डायरेक्ट पाच वाजेपर्यंत आहे.
हम्म.
मग त्यांना तसंच अं, म्हणजे काही भुरकी घेऊन जातात कधी असं म्हणजे पैवीन वगैरे याच्यामधली.
स्वच्छता अजिबात नाही आहे आणि किचनची.
स्वच्छ स्वच्छता जर अं, म्हणजे किचनची तर स्वच्छता नव्हतीच, पण मी आता फोटो काढल्याच्या नंतर थोडीफार स्वच्छता आहे.
बर बरं मग नाश्ता वेळ हां.
आणि आणि अं, पाठीमागं पण अं, जे अं, मुली डब्बा असं वगैरे तिथं घासतात तिथं पण स्वच्छता नाही. म्हणजे बरेच असे प्रॉब्लेम होते, मी बोलल्याच्या नंतरच ते सॉल्व्ह झाले. जसे की अं, म्हणजे आतमध्ये जे अं, हां.
आता ऐन वेळेला त्यांनी ते सुधारणा करण्याचा प्रयत्न करतायत, पण तुला मागं पण असा त्रास झाला.
हा, मग याच्या आधी भरपूर वेळ झालेला आहे. आणि याच्या आधी म्हणजे कधीच असं म्हणजे गव्हर्नमेंटचे कोणीच अधिकारी तपासणी करायला आलेले नाही.
बरं.
ते तक्रार झाल्याच्या नंतर आज आलेले.
नाव सांग तुझं.
माझं नाव रुक्मिणी सुभाष सुतार.
नाही, आमच्याकडे मुलींची तक्रार म्हणजे आताच आली. आमच्या साहेबांचा फोन आला की बाबा मुलींच्या वसतिगृहाला जा म्हणून, जावळे मॅडम आणि मी समाज कल्याण निरीक्षक म्हणून, तर जाऊन या म्हणे, मुलींच्या काय समस्या आहेत त्या समजून घ्या, जाणून घ्या आणि काय अडचणीत बघा म्हणे.
बर.
आम्ही त्यासाठी आलो, मुलींशी चर्चा केली, मुलींनी मुलींच्या समस्या सांगितल्या आम्हाला. आता त्याच्यावर आम्ही तपासणी वगैरे करतोय आणि समस्या त्यांच्या सोडवण्याचा प्रयत्न करतोय.
बर. काय आढळलं आणि नोटीस?
नाही, अजून आढळलं म्हणजे आम्ही फक्त विद्यार्थ्यांशीच चर्चा केलेली सध्या आणि आपण लोक आलेत म्हणून आम्ही बाहेर आलो.
बर. हं. बर.
हां, आपण ऐकून घेण्यासाठी.
बर. काही अ, कर्मचाऱ्यांशी काही म्हणजे तुम्ही म्हणलात की आम्ही त्यांना नोटीस वगैरे देऊ, काय म्हणजे?
हो, कर्मचाऱ्यांचं म्हणजे स्वच्छता वगैरे राहत नाही म्हणे स्वयंपाक वगैरे म्हणजे, तर आम्ही त्यांना त्यांचा खुलासा घेऊ, नोटीस वगैरे देऊन त्यांना, आणि जर त्यांना हे देऊ आम्ही मुदत वगैरे, म्हणजे काय त्यांच्या समस्या जाणून घे, आणि जर नाही झालं त्यांच्या बदल्या वगैरेचं बघू, त्यांच्या जागी दुसरे कर्मचारी
बर. हो. बर. बर.
सर सर
उचित उचित करा. हं.
उचित कारवाई करू आम्ही त्यांच्यावर.
सर हॉस्टेलला वरिष्ठ अधिकाऱ्यांची किती दिवसाला भेट होत असते? साधारण इन्स्पेक्शन वगैरे होत असतात?
होतात ना, होतात ना, तीन महिन्यातून एकदा व्हायलाच पाहिजे.
किती दिवसात?
होतात.
अ, मुलींनी काय काय समस्या मांडल्या तुमच्याकडे?
मुलींनी त्यांचं जेवण बरोबर वेळेवर मिळत नाही म्हणे, नाश्ता वेळ टाईमवर भेटत नाही सकाळी आठ वाजेपर्यंत म्हणे, आणि त्याच्यानंतर वाटाण्यामध्ये किडे निघतात, भाजी डाळमध्ये निघतात.
हं. हं, हं, हं. हं.
तर ते आता त्यांना ते सांगितलं आम्ही की प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आम्ही.
बर. बर. आता यानंतर कर्मचाऱ्यांशी तुम्ही संवाद कराल का किंवा तुम्ही किचनची पाहणी कराल का यानंतर?
किचनची पाहणी वगैरे करून आम्ही.
बरं.
हो, किचनची पाहणी वगैरे.
नाव सांगा सर तुमचं आणि पद.
मी अनिल बनसी सुनगत, समाज कल्याण निरीक्षक, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, जालना.
रात्री मला फोन आला होता मुलीचा की पप्पा ग जेवणामध्ये आळ्या निघाल्या म्हणली. तर मी म्हणलं बेटा मी उद्या सकाळी येतो आहे आणि काय होतं बघू म्हणलो. तसं मी मॅडमला पण फोन केला होता, पण मॅडमचा काही संपर्क झाला नाही माझ्याशी. नंतर मग मी सकाळी इथं आलो आणि समाज कल्याणला अर्ज दिला, तक्रार फोनद्वारे बोललो बी, ते म्हणले चौकशीला मी पाठवतो. याच्या अगोदर बी बऱ्याच वेळेस तका हे झाल्या, आळ्या पडल्या त्या दिसल्या, पण मी काही बोललो नाही की म्हणलं जाऊ देवा मुलीचं आपलं शिक्षण आहे, हे होईन होत असतं.
हं.
ती म्हणले याच्या पुढं आता होणार नाही, आळ्या वगैरे निघणार नाही, काय नाही, आता सुरळीत चांगलं व्यवस्थित जेवण दिलं जाईल. तरी पण ते काय निकृष्ट दर्जाचे जेवण दिलेलं जा चाललं नाही.
तुम्ही बघितलं का त्या म्हणजे आळ्या किंवा त्याचे फोटो?
मुली मु मुलीनं फोटोवर टाकले, मला मोबाईलवर टाकले की बाबा हे असं असं आळ्या निघल्यात म्हणून. नंतर बघितलं मी की खरंच जेवणाच्या जेवणामध्ये आळ्या निघल्यात म्हणून. नंतर मला ते धक्काच बसला की जेवणामध्ये आळ्या, तर चांगलं वाटलं नाही मला ते. एक
मग काय म्हणणं आलं प्रशासनाचं यांच्या इथल्या?
प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, प्रशासनाचं वसतिगृहावर, मुलींच्या मागासवर्गीय वसतिगृहावर प्रशासनाचं दुर्लक्ष आहे असं मला दुःख वाटतं या गोष्टीचं.
बरं. हा, सगळ्या मुलींना हा त्रास आहे, सगळ्यांचाच असेल?
ते काय मला माहिती नाही, पण माझ्या मुलीला त्रास आहे, जेवणाचे जेवण व्यवस्थित नाही. मेरा आमच्या भावाकडून डब्बा आणून दिला रात्री तिला, म्हणलं हे ड डब्बा खाय, ती खाऊ नको म्हणलं आळ्याचा डब्बा. आमच्या भावाकडून डब्बा रात्री आणून दिला आणि मुलगी रडू लागली की बाबा मॅडम म्हणली तू कशाला करते, तू तुझं काम कर ना, तू याच्यावर कशाला इंटरफेअर करायला लागली, तू इकडे लक्ष देऊ नको, निघत असतात आळ्या, तू बाहेरून आणून आळ आळ्या टाकल्या असतात ते, असं असं बोलली ती मॅडम.
हं. बरं, मग त्याच्यावर प्रेशर आणतायत का मुलीवर?
हा, असं वाटतंय, प्रेशर शंभर टक्के येतं आहे मुलीवर.
बरं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव सुभाष सुतारे, पारडगाव.